Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे दिल्ली येथील बाबू जगजीवन राम कला, संस्कृती तथा साहित्य अकादमीच्या वतीने देण्यात येणारा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रीय पुरस्कार 2025 धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण महिला पोलीस नाईक मुक्ता प्रकाश लोखंडे यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा गोवा येथे पार पडणार आहे. गोव्याचे माजी मुख्यमंत्री चंद्रकांत कवलेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमास सिने अभिनेते झाकीर खान, नागपूर विद्यापीठाचे माजी उपकुलगुरू डॉक्टर एस. एन. पठाण, अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर एन. एस. खोबा, डॉक्टर संदीप खोचर, प्रदेशाध्यक्ष प्रथमेश अवनवे, प्राध्यापक डॉक्टर बी. एन. खरात, प्राध्यापक गोरख साठे, रविकांत पपेतल्ला, महेंद्र सिंग, धनंजय टांगळे आदींसह इतर मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. या पुरस्काराबद्दल लोखंडे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.